सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत येथे खासदार सुनील तटकरे यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा. कर्जत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट रायगड जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे यांच्या पुढाकारातून रायगडचे खासदार व पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा कर्जतमध्ये मोठ्या जल्लोषात पार पडला. नुकताच सुनील तटकरे यांना भारतभूषण जागतिक पुरस्कार प्राप्त झाल्याने रायगड जिल्ह्यामधून कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे उपस्थित राहून आपल्या लोकप्रिय खासदाराचा सत्कार सोहळा संस्मरणीय केला. या सोहळ्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते व कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, राज्यमंत्री अदिती तटकरे, माजी मंत्री व आमदार धनंजय मुंडे, प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, आमदार सुनील शेळके, माजी आमदार अनिकेत तटकरे यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. या प्रसंगी विशेष घडामोड घडली ती म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे मावळ लोकसभेचे संपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील आणि भाजप महिला जिल्हाध्यक्ष अश्विनी पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटमध्ये प्रवेश केला. या प्रवेशामुळे पक्षाला नवीन ऊर्जा मिळाल्याचे मत जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी व्यक्त केले. संपूर्ण रायगड जिल्ह्यातून कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती, घोषणाबाजी, टाळ्यांचा कडकडाट आणि जल्लोषाच्या वातावरणात खासदार सुनील तटकरे यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. या सोहळ्याने कर्जत शहर राजकीय रंगत आणि उत्साहाने उजळून निघाले.
ज्या रायगडच्या भूमीमध्ये मी जन्माला आलो, छत्रपती शिवरायांच्या त्या भूमीमध्ये आज सुधाकर घारे, रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, माझे या जिल्ह्यातील असंख्य सहकारी यांनी माझा एक हृदय सोहळा देशाचे नेते प्रफुल्लभाई, धनंजय मुंडे, रुपालीताई चाकणकर, सुनील शेळके, आनंद परांजपे यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी केला. आणि गेले काही दिवस प्रचंड प्रमाणावरती पर्जन्यवृष्टी होत असताना ज्या पद्धतीने हा सोहळा सुद्धा कर्जत खालापूरच्या सर्व सहकार्याने मेहनत घेऊन जो केला ते अवर्णनीय आहे. शाब्दिक अर्थाने मी त्यांचे आभार मानणार नाही, पण त्यांच्या ऋणामध्येच राहण्याचा मी आयुष्यभरामध्ये प्रयत्न करीन. गेल्या एकेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळेला वेगवेगळ्या कारणांनी सन्मानित होण्याची संधी मिळाली, पण आजचा हा सोहळा तमाम रायगडकरांच्या वतीने, कर्जत खालापूरकरांच्या पुढाकाराने, सुधाकर घारांच्या पुढाकाराने जो या ठिकाणी झाला हा खचितच अभूतपूर्व माझ्या जीवनामधला नक्कीच त्या ठिकाणी आहे. या सत्कारामुळे मी भारावून तो गेलो आहेच, पण वयाची सत्तरी गाठल्याच्या नंतरसुद्धा देशात, राज्यात, जिल्ह्यात समाजोपयोगी मी कामं करावी, माझ्या हातून लोकांची सेवा याच पद्धतीने प्रखरतेने व्हावी, याच अंतःकरणापासूनच्या शुभेच्छा या सत्काराच्या पाठीमागे हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून जनतेने या ठिकाणी दिल्या. मायमाऊलींची उपस्थितीसुद्धा प्रचंड प्रमाणावरती होती आणि माझी पत्नी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिली. यापेक्षा अजून काय तर आघाडीचा धर्म पालन करण्यासाठी मी जे प्रामाणिकपणाने प्रयत्न केले त्याचा सर्वाधिक फटका कोणाला बसला तर तो सुधाकर घारेंना बसला, निश्चितच आहे. पुन्हा एकदा त्याच जोमाने, त्याच ताकदीने त्यांनी प्रवाहामध्ये काम करण्याची जी राजकीय इच्छाशक्ती दाखवली आणि कर्जत खालापूरच्या कार्यकर्त्यांनी आणि जनतेने जे त्यांच्या पाठीमागे शक्ती उभी केली ती निश्चितच महत्त्वाची आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विशेष करून राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई, मी स्वतः प्रदेशाध्यक्ष, आम्ही त्यांच्या कार्याची योग्य ते नोंद घेतलेली आहे आणि भवितव्याच्या कालावधीमध्ये ज्यावेळेला पक्षाच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून चांगल्या पदावरती काम करण्याची संधी देण्याचा योग येईल तो लवकरात लवकर यावा, त्यांना ती संधी दिली जाईल.
सर, बातमी असेल ती बातमी काय?
खरं आहे, कर्जतकरांसाठी आनंदाची बातमी म्हणजे सुधाकर घारेंना राज्य पातळीवरती राज्य सरकारच्या माध्यमातून काम करण्याची संधी देणं. परंतु दुर्दैवाने मधल्या कालावधीमध्ये या संदर्भातला निर्णय झाला नाही. ती निर्णयाची प्रक्रिया झाली असती तर आपल्याला ते पाहायला मिळालं असतं. आणि महायुतीची समन्वय समिती आणि राज्याचे नेते म्हणून मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी, राष्ट्रवादीचे नेते म्हणून अजितदादा, शिवसेनेचे नेते म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे एकत्रितपणाने बसून घेते. इच्छाशक्ती किती प्रबळ असावी हा प्रत्येकाचा व्यक्तिगत भाग आहे. मी या विषयावरती मी सतत बोलत आलो की हा निर्णय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री एकनाथराव, उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी रायगडच्या हिताच्या दृष्टीकोनातून लवकरात लवकर घ्यावा. कोणाच्या किरकोळ वक्तव्याची दखल घेत नाही. मी राज्य पातळीवरती, देश पातळीवरती काम करतो, त्याला उत्तर द्यायला बाकीची माणसं सज्ज आहेत
सर, बुलढाण्यामध्ये आमदार सर, बुलढाण्यामध्ये.
ना. प्रत्येकाची मतं असतील, त्याच्याबद्दल काय आज काय घाई नाही. बघू आता पुढे काय काय होते ते.
राष्ट्रवादीतलं इन्कमिंग आहे.
मी कोणाला इशारा आयुष्यात देत नाही. मी एक शांतपणाने काम करणारा कार्यकर्ता आहे आणि शांतपणाने काम केलं, संयमाने काम केलं, संयम नीट ठेवला, श्रद्धा ठेवली का जनता पाठबळ देते. साईंच्या चरणी जाताना आपण श्रद्धा आणि सबुरी हे जे काही ब्रीदवाक्य आहे ते माझ्या आयुष्यात मी मनपटलावर कोरलेलं असल्यामुळे कोण काय बोलतंय कोण काय बोलतंय याच्यापेक्षा आपलं काम करत राहावं आणि लोकांचं पाठबळ मिळत राहावं. त्या पाठबळामुळेच गेल्या सहा महिन्यामध्ये अनेक मोठ्या महत्त्वाच्या रा जिल्ह्यांतील नेत्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतो आहे. अशा वेळेला पक्षाचं नेतृत्व सुधाकर घारे करतायत, ही पक्षाची जमेची बाजू. बाकी ज्यावेळेला केंद्रीय नेतृत्व बोलतं माझ्या साक्षीने, शेवटी केंद्रीय नेतृत्व केंद्रीय नेतृत्व आहे, त्याच्यामध्ये ते म्हणतील ते आलंच.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण, Ready to move flats, one B H K आणि one B H K with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा nine eight one nine three nine double three nine four, nine three two double zero nine double three nine फोरवर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते कर्जत family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four, तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.